ब्राह्मणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत केंद्रस्तरीय विविध गुणदर्शन व सांस्कृतिक स्पर्धा गुरुवार चार डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडल्या. कार्यक्रमाचा शुभारंभ सरपंच सुवर्णा बाणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सयाजी कर्डिले, उपाध्यक्ष राहुल मोकाटे, केंद्रप्रमुख निलिमा गायकवाड, मुख्याध्यापक साळभाऊ नरवडे, अनिता गडाख, सोनवणे मॅडम, ज्ञानदेव ससे, दादा घोलप, घनश्याम सोनवणे, मच्छिंद्र कडाळी, जनार्दन काळे, सुनील लोंढे, अरुण ढोकणे, मल्हारी शिरसाट, सुदाम शिरसाट, निवृत्ती धुमाळ, आलवणे सर, नारायण म मंगलाराम, दादासाहेब रोहकले, जयश्री धामणे, विठ्ठल वराळे, दीपक साठे आदींसह सहकारी शिक्षकांनी स्पर्धा यशस्वीतेसाठी परिश्रम घेतलेत. सूत्रसंचालन रावसाहेब जाधव, सुनील लोंढे, सुनील जाजगे, विजय कांडेकर यांनी केले. उत्कृष्ट कार्यक्रम केल्याबद्दल शिक्षक व विद्यार्थ्यांचे सुरेशराव बाणकर, उपसरपंच भानू आप्पा मोकाटे, विठ्ठल मोकाटे गुरुजी आदींनी अभिनंदन केलं. वैयक्तिक व सामूहिक स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलंय.